Shri Swami Samarth. नमस्कार मैत्रिणींनो, मी सुमन. तुम्हा आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समाधानाचा व आनंदाचा जावो ही श्री स्वामी चरणी प्रार्थना. तर आजचा आपला दिवस श्री स्वामींविषयी आहे. श्री स्वामी महाराज यांचा जन्म कुठे झाला व केव्हा झाला याबद्दल काही माहिती नाही, मात्र ते आयोनीत जन्मले हे त्यांच्या चरित्रावरून समजते. अक्कलकोट येथे अश्विन व पाच बुधवार अठराशे सत्तावन्नला आले. त्यांचा प्रकट दिन चैत्र शुद्ध दोन आहे व वेश दिगंबर अवधूत. यांचा कार्यकाळ अठराशे छप्पन ते अठराशे अठ्ठ्याहत्तर आहे. संप्रदाय दत्त संप्रदाय हे दत्ताचे चतुर्थ अवतार म्हणून ओळखले जाते. चरित्रग्रंथ श्री स्वामी लीलामृत, श्री गुरु लीलामृत, शिष्य बाळाप्पा महाराज, चोळाप्पा महाराज, आळंदीचे नृसिंह सरस्वती, रामानंद बिडकर महाराज, श्री स्वामी समर्थ महाराजांचा श्री साईबाबा व श्री गजानन महाराज शेगाव, सद्गुरू हरिबाबा महाराज फलटण व शंकर हरी मा शंकर महाराज विशेष प्रभाव पडला. श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराजांचा अवतार हा श्री दत्त संप परंपरेत चौथा अवतार जातो. दत्त संप्रदायात ही परंपरा पुढीलप्रमाणे आहे. वेद आणि पुराण काळात श्री दत्त श्री विभूती होऊन गेली. अत्री ऋषी आणि अनुसया यांचा पुत्र म्हणजे श्री दत्तगुरू हे होते. ऐतिहासिक दृष्टीने पाहता दत्त परंपरेतील पहिले सत्पुरुष म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ होत. पूर्वेकडील प्रांतात पिठापूर येथे चौदाव्या शतकात त्यांचा जन्म झाला. त्यांनी आपला अवतार संपविताना पुन्हा भेटेन असे अभिवचन भक्तांना दिले आणि त्याचप्रमाणे तेच पुढे नृसिंह सरस्वती ह्या नावाने कारंजा नगर येथे कारंजावरा जन्मास आले. त्यांच्या अवतार कार्याचा कालावधी इसवी सन तेराशे अठ्ठ्याहत्तर ते चौदाशे अठ्ठावन्न हा आहे. त्यांनी गाणगापूर येथे श्रीपाद श्रीवल्लभांच्या पादुकांची स्थापना केली. इसवी सन चौदाशे सत्तावन्नच्या सुमारास ते श्रीशैल यात्रेच्या वेळी कर्दळीवनातून गुप्त झाले आणि त्यानंतर सुमारे तीनशे वर्षांनी कर्दळीवनातून ते पुन्हा प्रकट झाले. तेच स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज होत. ऐतिहासिकदृष्ट्या ते तिसरेच सत्पुरुष असून दत्ताच्या विभूतिमत्वाचा ते चौथा अवतार मानले जातात. श्री दत्त संप्रदायात जनार्दन स्वामी, एकनाथ, दासोपंत, माणुक माणिक प्रभू, नारायण महाराज, जालवणकर, जी चिदंबर दीक्षित, वासुदेवानंद सरस्वती उर्फ टेंबे स्वामी असे अनेक थोर सत्पुरुष होऊन गेले. श्री स्वामी समर्थांनी स्वतःच मूळ पुरुष वडाचे झाड, दत्तनगर हे वसतिस्थान आणि नाव नृसिंह भान असे भक्तांना सांगितल्याने दत्त सं संप्रदायात श्री स्वामी महाराजांचे स्वरूप श्री दत्ताचे चौथे अवतारित्व मानण्यात आले आहे. त्यामुळे दत्तभक्त हे स्वामी भक्त झाले. श्री दत्तात्रयांचे तिसरे अवतार म्हणून अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ मानले जातात. आपल्या अवतार समाप्तीच्या वेळी श्री नृसिंह सरस्वती श्री शैल येथून कर्दळी वनामध्ये गेले. तेथे ते तपश्चर्याला बसले. मध्ये साडेतीनशे वर्षे गेली. त्यांच्याभोवती वारूळ तयार झाले. एके दिवशी एक लाकूड तोड्या लाकूड तोडताना त्यांचा त्याचा घाव चुकला आणि तो वारुळावर पडला. त्या वारुळातून श्री स्वामी समर्थ प्रकट झाले असे सांगितले जाते. लाकडे तोडताना कुऱ्हाडीचा घाव वारुळा बसला व तो श्री स्वामी समर्थांच्या मांडीवर लागून श्री स्वामी समर्थ समाधीतून जागे झाले. तो कुऱ्हाडीचा वार त्यांच्या मांडीवर स्पष्ट दिसत असे. श्री स्वामी समर्थ तेथून श्री काशी क्षेत्री प्रकट झाले. तेथून गंगाकाठाने कलकत्ता, जगन्नाथपुरी जगन्नाथपुरी मार्गाने गोदावरी तीरावर आले. प्रथम श्री स्वामी समर्थ मंगळवेढे ग्रामी प्रकट झाले. ते रानात वास्तव्य करीत क्वचित गावात येत. गावात एक ब्राह्मण कुटुंब होते. ते श्री स्वामी महाराज गावात आले की भोजन देत. मंगळवेढे येथील वास्तव्यानंतर श्री स्वामी समर्थ पंढरपूर, मोहोळ, सोलापूर या ठिकाणी वास्तव्य करून श्री अक्कलकोट येथे आले. त्यावेळी तीन दिवस स्वामींनी अन्न ग्रहण केले नव्हते. चोळाप्पा यांनी स्वामींना आपल्या घरी नेले व त्यांना भोजन दिले. त्यावेळेपासून श्री चोळाप्पा स्वामींचे एकनिष्ठ शिष्य होते. चोळाप्पाच्या घरातील मंडळी त्यांना एक वेडा घरात आणून ठेवला आहे असे म्हणत. श्री स्वामींच्या दिव्यत्वाची प्रचिती अक्कलकोट येथील मंडळीस येऊ लागली व लोक स्वामी दर्शनास येऊ लागले. राजेसाहेब भोसले यांची श्री स्वामीवर दृढ भक्ती झाली. श्री स्वामी समर्थ राजवाड्यात कधी कधी जात व एखादे वेळी त्यांच्या राजवाड्यातच चार चार दिवस मुक्काम असे. अक्कलकोट येथे स्वामी महाराज प्रथम आले ते खंडोबाच्या देवळातील कठ्यावर स्थानापन्न झाले. हे खंडोबाचे देऊळ सध्याचे एस टी स्टँडवर आहे. तेथून पुढे वटवृक्षाखाली येऊन त्यांनी तपसाधना केली. बालोन्मत्ती पिशाच वृत्तीने ते सिद्ध पुरुष होते. आपल्या वास्तव्यात त्यांनी अनेकविध चमत्कार केले. राज राजापासून रंकापर्यंत अनेकावर प्रेमाचा वर्षाव केला. आपण यजुर्वेदी ब्राह्मण गोत्र काश्यप रासमीन असल्याची माहिती त्यांनी स्वतःच सांगितलेली आहे. शिष्यद्वय श्री बाळाप्पा व श्री चोळाप्पा यांच्यावरही त्यांची त्यांनी कृपा केली. श्री स्वामी समर्थांची कांती दिव्य तेजपुंज होती. शरीराचा वर्ण गोरा होता. ते अजानुबाहू होते. तेथून स्वामींनी संपूर्ण देशात सर्वत्र भ्रमण केले. विविध ठिकाणी ते विविध नावाने प्रसिद्ध होते. नंतर ते मंगळवेढ्यात आले. त्यानंतर ते अक्कलकोट या ठिकाणी आले आणि शेवटपर्यंत तेथेच राहिले. सर्वसामान्य भाविक भक्तांना त्यांनी आपलेसे केले. सर्व जातीपातीचे, बहुजन समाज आणि धर्माचे लोक त्यांच्याभोवती गोळा झाले. त्यांचे बाह्य आचरण काही वेळा बालक भावाचे तर काही वेळा अतिशय रुद्र असे. त्यांनी अनेकांचा अहंकार दूर केला, अनेकांना सन्मार्गाला लावले. ज्यांचा जसा अधिकार त्याप्रमाणे त्यांच्यावर कृपा केली. निर्भीडता, स्पष्ट वक्तेपणा आणि आत्मीयता यामुळे लोक लाखो भक्तांना त्यांनी आपलेसे केले. त्यांच्या कार्यकाळात देशात इंग्रजांचा अंमल होता. इंग्रज शासनाच्या वरवंट्यामध्ये जनता भरडत होती. तिचा आत्मसन्मान त्यांनी जागृत केला. त्यांच्या भक्तांमध्ये हिंदूप्रमाणे मुसलमान, ख्रिश्चन इत्यादी धर्माचे लोकही सामील होते. त्यांच्याभोवती मोठा शिष्य परिवार तयार झाला होता. प्रत्येक शिष्याला त्यांनी त्यांच्या त्यांच्या क्षमतेनुसार कार्य दिले आणि परंपरेची पताका दिली. श्री स्वामी समर्थ विविध शिष्याद्वारे श्री स्वामी समर्थ परंपरेचा विस्तार फार मोठा आहे प्रमाणावर झालेला आहे. यातील प्रमुख शिष्य कोल्हापूरचे कुंभार स्वामी, त्यातील प्रमुख शिष्य कोल्हापूरचे कुंभार स्वामी, पुण्याचे विडकर महाराज, मुंबईचे श्रीसा श्रीतात महाराज, आळंदीचे श्री नृसिंह सरस्वती, श्री शंकर महाराज, श्री वामन बुवा, श्री गुलाबराव महाराज, श्री केळकर बुवा, श्री स्वामी सूत, श्री आनंद भारती, श्री गजानन महाराज, श्री मोरेदादा, श्री आनंदनाथ महाराज हे आहेत. या शिष्यांनी विविध ठिकाणी श्री स्वामी समर्थांचे मठ स्थापन केले आहे. तसेच श्री स्वामी मंदिरे आणि सेवा केंद्रे सुरू केले आहेत. स्वामी समर्थांच्या अवतारित्वाविषयीची हकीकत त्यांच्या अनेक चरित्रकारांनी वर्णिली वर्णिली आहे ती अशी.
अशा भागीरथीच्या तीरी कर्दली वना माझारी स्वामी निजमानसा तरी ते निर्विकारी चिंतिता. तपश्चर्या करिता करिता तत्व येऊन हाता प्राप्त झाली दैत्यकता नुरले तत्वता देहभान. ऐशा परी लोटता काळ अंगावरी झाले वारुळ दिव्य सतेज सोज्वळ देह निर्मळ झाला असे. ऐसे स्थिती झाल्यावर काय घडला प्रकार भावे ऐका सादर सौख्य साऱ्या तो आहे. लाकूड तोड्या एके दिनी सहज आला त्याच वनी वृक्षावरी घाव घालून डहाळी क्षणी पाडिली. डहाळी पडताच सकळ ढासळून गेले वारून फार जुनाट मूर्ती सोज्वळ बाहेर तत्काळ निघाली. अजानबाहू दिगंबरे फाके तपोदीप्ती सुंदर जैसा पौर्णिमेचा निशाकार सर्व संचार आनंदवी. ही माहिती आवडल्यास ही माहिती स्वामींच्या चरणी मी रुजू करते. ही स्वा माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थाय नमः.
नाही रे बाबा, मोठ्या लोकांचं काहीतरी बोल.
बंद करता.